श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की शुक्रवारी आहे पोळा, म्हणजेच दर्श अमावस्या लागणार आहे. तर आपण त्याला पिठोरी अमावस्यासुद्धा म्हणतो. त्या दिवशी पोळासुद्धा आहे. त्या दिवशी श्रावण महिन्यातला शेवटचा शुक्रवार आहे. त्या दिवशी आपल्याला जीवित जीवितेचं पूजनसुद्धा करायचं आहे. तर त्या दिवशी अमावस्या लागणार आहे अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी आणि शनिवारी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. तर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, उपाय करायचे आहेत, त्या काही उतारे करायचे आहेत, त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे की अमावस्येच्या दिवशी काय उपाय करायचे, सेवा करायच्या. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शुक्रवारी अमावस्या लागणार आहे, पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या. त्या दिवशी आपला पोळा आहे. आपल्याला पोळ्याचं सुद्धा आपल्याला पूजा, बैलांची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर काही सेवा करायच्या आहेत. तर आपल्याला तर माहिती आहे की आपल्याला अमावस्येला आपण आपल्याला जे घर आहे ते स्वच्छ करत असतो. कारण अमावस्येला जाळं जळमटं जर काढलं तर याने दरिद्री ही बाहेर जात असते. तर आपल्या आपल्याला आपल्या घरामधली दरिद्री जी आहे ती बाहेर काढायची आहे. आता काही महिलांनी श्रावण जेव्हा लागला तेव्हा घर स्वच्छ केलं असेल, पण आता गणपतीसुद्धा येणार आहेत, म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपलं घरातले जाळे जळमटे काढायचे आहेत, घर स्वच्छ करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरात जेवढे रूम असतील तेवढे सगळे त्याचे जाळे काढा, जाळे जळमटे काढून काढून टाका. त्याच्यानंतर जर तुमच्या घरामध्ये तु तुटलेल्या चपला असतील तर त्या काढून फेका आणि जर परिस्थिती नसेल तर तुम्ही ते शिवून वापरू शकतात. फाटलेले कपडे जर असतील तर ते ते सुद्धा तुम्ही शिवून वापरा, पण फाटलेले कपडे तसे वापरू नका, कारण गरी हे सुद्धा एक दरिद्रीचं किंवा गरिबीचं लक्षण असतं. त्यासोबत आपल्या आपल्याकडे कप असतात, तर आपण महिलांचं कसं असतं की काहीही झालं म्हणजे कितीही काही झालं तरी फेकायची इच्छा होत नाही. पण कसं असतं ना, जो कप असतो त्याची जी दांडी असते ती जर तुटलेली असेल तर कृपया करून असे कप वापरू नका. हे सुद्धा एक दरिद्रीचं लक्षण असतं. फुटलेली जर तुमच्याकडे बशी असेल तर तीसुद्धा टाकून द्या. आपले जे स्टीलचे भांडे असतात तेच त्याला चिरा पडतात, त्याच्यानंतर त्याच्या झाकणांना चिरा पडतात, पण आपला जीव काय फेकायचा होत नाही. पण कसं असतं ना, हे सुद्धा एक दरिद्रीचंच लक्षण असतं. तर हे भांडे तुम्ही टाकून द्या. कारण कसं असतं, आपण जर एवढं पूजा करतो, सेवा करतो की ल माता लक्ष्मी आपल्या घरात टिकावी किंवा म्हणजे आपला जो महिन्याचा पगार येतो तो व्यवस्थित टिकावा, व्यवस्थित पुरावा. आणि आपल्या अशा काही गोष्टींमुळे काय होतं की आपल्या घरात दरिद्री येत असते. तर जसं की आता मी फुटलेले काचेचे जर काही भांडे असतील जे थोड्या कडा तुटलेल्या तर ते सुद्धा भांडे तुम्ही ठेवू नका. बंद पडलेलं जे घड्याळ असतं ते एकतर चालू करून घ्या, नाही तर टाकून द्या. तर या पद्धतीने ह्या ज्या काही वस्तू असतात याने आपल्या घरामध्ये दरिद्रता येत असते. म्हणून तुम्हाला जर वापरायच्या असतील तर व्यवस्थित कपडे म्हणा किंवा चपला म्हणा त्या शिवून वापरा आणि जर तसेच वापरला तर मग तुमच्या घरात दरिद्री आल्याशिवाय राहणार नाही. त्यासोबत जर तुमच्या घरात कुलूप असेल, चावी नसेल, चावी असेल तर कुलूप नसेल तर एक तर चावी घेऊन या, नाहीतर मग कुलूप बदलून टाका, पण तसे कुलूपसुद्धा वापरू नका. तर हे झालं की त्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातली कोणकोणती दरिद्री बाहेर काढायची आहे. जाळे जळमटे तर काढायचेच आहे, पण त्यासोबत या सगळ्या वस्तू की ज्याच्यामुळे तुमच्या घरी दरिद्रता येते, तर हे गोष्ट एक तुम्हाला करायची आहे. दुसरं आहे की आता त्या दिवशी आहे पोळा. पोळ्या पोळा आहे म्हटल्यावर तुम्हाला बैलांची पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर बैल येत असतील तुमच्या दारामध्ये तर नक्की त्यांना नैवेद्य, त्यांची पूजा करून त्यांना नैवेद्य खाऊ घाला. आणि तुमच्याकडे जर नसेल येत, कारण आता शहरांमध्ये येत नाही, तर मग आपण छोटेसे मातीचे दोन बैल आणतो, ते व्यवस्थित त्यांची मांडणी करून त्यांना नैवेद्य देतो. तर त्या पद्धतीने जर तुमच्याकडे पूजा होत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही पोळ्याचीही पूजा करा. आता पुढचं आलं की अजून अमावस्येला उतारे कोणते करायचे, तर उतारा तुम्ही तुमच्या घरावरून उतारा करू शकतात, तुमच्या गाडीवरून उतारा करू शकतात. तर तुमच्या घरावर जर तुमचं स्वतःचं घर असेल तरच तुम्ही घरावरून उतारा करा. भाड्याच्या जर घर असेल, तुमचं रेंटचं जर घर असेल तर त्याच्यावरून उतारा करू नका. कारण ते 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 कसं होईल, ते ज्या ज्यांचं आपलं घर आहे किंवा आपण रेंटने जर राहत आहोत तर ते त्यांच्यासाठी चांगलं आहे. तर ज्यांचे स्वतःचे घर आहेत कृपया करून त्यांनी हा उतारा करा. नारळ घ्यायचं एक, त्याच्यावरती शेंदुराने स त्रिशूळ काढायचं आणि त्याच्यानंतर सा तुम्हाला हा जो उतारा आहे हा घराच्या बाहेर जाऊन करायचा आहे. तुम्हाला शेंडा जो आहे तो घराकडे ठेवायचा आणि त्याच्यानंतर सात वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ असं, म्हणजे नारळ जर असलं तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं पूर्ण घरावरून वरतून ते असे खालून असं पूर्ण बाहेर जाऊन तुम्हाला हा उतारा करायचा आहे. त्याच्यानंतर ते जे नारळ आहे ते तुम्ही एक तर कचऱ्यात टाका, नाही तर तुम्ही जिथे कोणाचा पाय पडणार नाही, कोणाकडून ते नारळ ओलांडलं जाणार नाही अशा ठिकाणी ते नारळ तुम्हाला टाकायचं आहे. दुसरं तुम्ही घरावरून उतारा करू शकतात, दुसरं तुम्ही गाडीवरून उतारा करू शकता. तुमची स्वतःची गाडी असेल, टू व्हीलर फोर व्हीलर जे अपघात होतात त्याच्यापासून वाचण्यासाठी हा उतारा तुम्ही करू शकता. हा सुद्धा तुम्हाला नारळाचाच करायचा आहे सेम. तसंच त्रिशूळ काढायचा आहे शेंदुराने आणि तर तुमच्या गाडीसमोर, हां गाडी त्या दिवशी तुम्हाला स्वच्छ धुवायची आहे. जसं तुम्ही तुमचं घर स्वच्छ करणार आहात त्या त्याप्रमाणेच तुम्हाला तुमची गाडीसुद्धा स्वच्छ धुवायची आहे. जेव्हा तुम्ही गाडी स्वच्छ धुणार तेव्हा तुम्हाला त्या पाण्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे, थोडी हळद टाकायची आहे, लिंबू आणि खडे मीठ टाकायचं आहे. याने तुम्हाला ती गाडी स्वच्छ धुवायची आहे. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही उतारा करणार तेव्हा गाडी सुरू ठेवायची आणि त्याच्यानंतर नारळ घेऊन परत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला उतारा करायचा आहे. आणि ते नारळ तुम्ही निर्माल्यात टाका, नाहीतर तुम्ही जिथे कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ते नारळ टाका. हे झाले उतारे जो घराचा करायचा होता. आता आईंना मुलांवरून उतारा करायचा असतो अमावस्येच्या दिवशी, तो बाराच्या आतच करायचा असतो. तर आता शुक्रवारी अमावस्या लागणार आहे अकरा पंचावन्नला आणि शनिवारी ती अकरा पस्तीसला संपणार आहे. तर हा जो उपाय हा तुम्ही शनिवारी करा, जेव्हा मुलं घरी असतात बाराच्या आतच करा. थोडा भात करायचा. तुमचे मुलं जर जास्त जिद्दी असतील, ऐकत नसतील तर तुम्ही हा उतारा करू शकता. तर थोडा भात करायचा, मीठ टाकायचं नाही त्याच्यामध्ये. तुमचे जेवढे मुलं असतील तेवढ्यावरून जर तुम्हाला करायचा असेल तर पर प्रत्येकाचा स्पेशल भात घ्यायचा, म्हणजे भात एकच करायचा पण प्रत्येकाची वेगवेगळ्या वाटीत भात घ्यायचा. तर मुलांना समोर उभं करायचं, त्याच्यानंतर तो भात घेऊन तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं सात वेळेस त्यांच्यावरून तो भात उतरवायचा आहे. आणि तो भात तसाच कोणाशी न बोलता उतारा करताना सुद्धा तुम्हाला कोणासोबत बोलायचं नाही. तो उतारा केला गेल्यावर तसंच वरती जायचं, तो भात वरती ठेवायचा, तसंच खाली यायचं, हातपाय धुवायचे आणि त्याच्यानंतर कोणासोबत बोलायचं त्याच्यासोबत बोलायचं, पण तोपर्यंत उतारा करू पूर्ण होईपर्यंत बोलायचं नाही. तर हा एक उतारा तुम्हाला करायचा आहे. तो भात जर पक्ष्यांनी खाल्ला तर खाऊ द्या, नाही खाल्ला तर तो निर्माल्यात टाका. तर हा एक दुसरा उतारा तुमची मुलं जर जिद्दी असतील तर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तिसरा आहे पिवळा मोहरीचा उपाय. तर पिवळ्या मोहरीचा उपाय म्हणजे तुमच्या घरात जर जास्तच भांडणं होत असतील, म्हणजे कटकटी होत असतील तर त्याच्यासाठी आहे. तर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे हातामध्ये, अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा उपाय आहे हा. पिवळी मोहरी घ्यायची तुम्हाला उजव्या हातामध्ये, देवासमोर बसायचं. तुम्हाला एक वेळेस वल्गा सुक्तम, अकरा वेळेस कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ती जी मोहरी आहे ती टॉयलेट बाथरूम सोडून घराच्या सगळ्या कोपऱ्यांमध्ये तुम्हाला टाकून द्यायची आहे. याने काय होणार की घरातली जी नकारात्मकता आहे ती पूर्णपणे निघून जाईल, घरातले कटकटी भांडणं कमी होऊन जातील. तर आता तुम्हाला समजलं असेल उतारे कोणते करायचे, सेवा सेवा ही एक सेवाच आहे आणि मी जे सांगितले आत्ता पिवळ्या मोहरीची ती एक सेवा आहे. त्याच्यानंतर उतारे सांगितले, तुम्हाला उपाय काय करायचे आहे, त्या दिवशी काय करायचं ते मी सगळं तुम्हाला आता सांगितलं आहे. त्या पद्धतीनेच तुम्ही अमावस्येपासून कर्पूर होम जो आहे तो करू शकतात. नारळावर कापुराच्या वड्या जळावा लागतात, त्याच्यावर मी एखादा व्हिडिओ टाकून देईन की कर्पूर होम अमावस्येला कसा करायचा, तर तो सुद्धा तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू शकतात. तर या काही उपाय किंवा हे काही सेवा होत्या. आणि तुम्हाला जर पितृदोष असेल तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला दुपारी बारा वाजता म्हणजे तुम्ही शुक्रवारी हा उपाय करू शकता. तर बारा वाजता सूर्य डोक्यावर आल्यावर तुम्हाला अळणी भात आणि दह्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तुमची जी इच्छा असेल ते तुम्ही करू शकतात, पण जर तुमच्याकडून दुसरं काही करणं होत नसेल तर निदान अळणी भात आणि दही दही घ्या आणि तुमचे तुमच्यावर तुमच्याकडे जर टेरेस असेल तर टेरेसवर जाऊन तुम्हाला तो नैवेद्य तिथे ठेवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे तुमच्या पितरांसाठी. त्याच्यानंतर तो नैवेद्य जर त्यांनी खाल्ला तर खाऊ द्या कावळ्यांनी किंवा पक्ष्यांनी, नाही जरी खाल्ला तर तो तुम्हाला निर्मल्यात टाकायचा आहे. तर ही जी सेवा असणार आहे किंवा हा हे जे तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात तर तो पितरांच्या स्मरणार्थ किंवा पितरांसाठी असणार आहे. याने काय होईल की तुमचा तुम्हाला जर पितृदोष असेल तर तो पितृदोष कमी होण्यास मदत होतो. तर ही एक जी सेवा आहे पितरांसाठी, ही एक सेवा तुम्हाला करायची. यासोबत तुम्हाला ज्या दिवशी अमावस्या लागणार आहे त्या दिवशी तुम्हाला तुम्ही जे घर स्वच्छ करणार आहात तर तुम्हाला जेव्हा तुम्ही फरशी पुसणार त्या फरशीच्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडी हळद, लिंबू, खडे मीठ आणि गोमूत्र हे टाकूनच तुम्हाला फरशी पुसायची आहे. याने काय होतं की नकारात्मकता जी असते ती नकारात्मकता निघून जाते. मीठ जे असते ते नकारात्मकता खेचून घेण्याचं काम करत असतं. म्हणून तुम्हाला फरशी जेव्हा पुसणार तेव्हा या सगळ्या गोष्टी त्या पाण्यात टाकायच्या आहे. त्यासोबतच तुम्हाला जेव्हा तुम्ही फरशी वगैरे पुसली गेली की उंबरठा स्वच्छ करायचा, त्याला हळदीचं लेपन करायचं, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याच्यानंतर खिडक्या असतील त्या स्वच्छ पुसून घ्यायच्या, मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं. तर या ज्या काही गोष्टी आहेत या तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत, अमावस्या लागणार आहे तेव्हा. तर अशा पद्धतीने पिठोरी अमावस्येला, दर्श अमावस्येला तुम्हाला पोळा साजरा करायचा आहे आणि जीवितीचं पूजनसुद्धा करायचं आहे. तर त्यासोबत तुम्हाला हे काही घरातले उपाय आहेत जे दरिद्री काढतात ते त्या ते उपाय करायला विसरू नका. त्याच्यानंतर काही उतारे आहेत घरावरचे, गाडीवरचे, त्याच्यानंतर घरातल्या काही सेवा आहे ज्याच्याने कटकटी कमी होणार आहेत आणि त्याच्यानंतर नकारात्मकता कायमची घरातून निघून जाणार आहे. तर हे जे काही मी सांगितलं हे करायला विसरू नका, नक्की करा. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.